माजी खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देणारे भीतीदायक पत्र दिल्याने शहरात खळबळ उडाली आहे. बुधवारी अठ्ठावीस तारखेला हैदराबादहून आलेल्या एका स्पीड पोस्ट लिफाफ्यातून ही धमकी दिल्याचे उघड झाले. या पत्रात अश्लील, आक्षेपार्ह आणि घातक शब्दाचा वापर करून राणा यांना धमकी देण्यात आली. या प्रकरणी मंगेश मनोहरराव कोकाटे यांच्या तक्रारीवरून राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून हैदराबादच्या जावेद नावाच्या व्यक्तीविरुद्ध तपास सुरू आहे. नवनीत राणा यांच्या कार्यालयात बुधवारी दुपारी पोस्टमनद्वारे एक स्पीड पोस्ट आली. ते उघडल्यानंतर त्यात धमकीचे पत्र आढळून आले. लिफाफ्यावर मेल अलीगड, मेहंदीपट्टम, हैदराबाद असा पाठवणाऱ्याचा पत्ता होता. पत्रातील मजकूर वाचून कार्यालयातील कर्मचारी आणि उपस्थित व्यक्ती घाबरल्या. घटनेची माहिती तत्काळ पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण तसेच राजापेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी स्पीड पोस्टमधील पत्राचे बारकाईने निरीक्षण करून त्यातील मजकूर, हस्ताक्षर आणि पोस्टिंग क्रमांक यासंबंधी माहिती गोळा केली. प्राथमिक तपासात हे पत्र हैदराबादमधील पोस्ट ऑफिसमधून पाठवण्यात आले असल्याचे स्पष्ट झाले. सध्या पोलिसांकडून हैदराबाद येथील पाठवणाऱ्याचा तपशील, पोस्टल ट्रॅकिंग आणि तांत्रिक पुरावे गोळा केले जात आहे. तसेच पोस्टमन, पोस्टिंग स्टेशन आणि संभाव्य कॉल तपासण्याचे काम सुरू आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी सांगितले की या प्रकरणी प्राथमिक चौकशी सुरू असून पत्र कुणाकडून पाठवले गेले याचा तांत्रिक तपास सुरू आहे. आवश्यक ते सर्व पुरावे सुरक्षित ठेवण्यात आले आहे. या घटनेमुळे राणा दाम्पत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. यापूर्वी नवनीत राणा यांना धमकी मिळाल्याच्या घटना घडल्या आहे. त्यामुळे या प्रकरणाला गंभीरतेने घेत पोलिसांकडून तपास वेगात सुरू आहे.
या संदर्भात माजी खासदार सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांना काल एक जावेद नामक हैदराबादच्या व्यक्तीने एक पत्र पाठवलं, निनावी पत्र पाठवलं आणि त्यामध्ये अश्लील भाषेचा वापर केला. तुम्ही मोदीजी योगीजीच्या गुणगान करता, तुम्ही त्यांच्यासोबत आहे, जेव्हापर्यंत तुम्हाला तुमची जागा दाखवणार नाही, म्हणजे खूप अश्लील असे त्याच्यामध्ये वर्ड आहे. त्या संदर्भात आम्ही संबंधित पोलीस स्टेशन राजापेठला रिपोर्ट केलेला आहे, त्याच्यावर एफ I R सुद्धा दाखल झाला. या अगोदर सुद्धा पाच जणांना या अशा संदर्भात पकडलं होतं, त्यांना जेलमध्ये सुद्धा टाकलं होतं. याच्या अगोदर सुद्धा असंच हैदराबादमधून एका मुस्लिम व्यक्तीचं एक निनावी पत्र आलं होतं आणि जवळपास अशा आठ ते दहा आतापर्यंत कंप्लेंट्स आल्या आणि हे सर्व पत्र जास्तीत जास्त मुस्लिम लोकांच्या नावा असते आणि त्यांनी ते सांगतात आहे की आमचं तुम्ही हमको दुबई में भी ढूंढेंगे तो आम्ही भेटणार नाही, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये शब्द आहे आणि तुमच्या हात प्रकारचे त्या पत्रामध्ये आहे. आमची एवढंच आहे की नवनीत राणांना नेहमी अशा प्रकारच्या धमक्या मिळतात, तर जो कोणी याचा खरा सूत्रधार आहे, जे कोणती संघटना असेल, जे कोणची जो कोणी त्याच्या मागचा असेल त्याचा खरा छडा पोलिसांनी लावावा अशी आमची मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही राजापेठ पोलीस स्टेशनला रिपोर्ट दाखल केलेला आहे.